नागपुरातील Solar Explosive कंपनीच्या स्फोटाचे अधिवेशनामध्ये पडसाद पडल्याचं पाहायला मिळालं. Solar Explosive कंपनीच्या स्फोटावरून काँग्रेस नेते प्रचंड आक्रमक झाले. मृतांच्या नातेवाईकांना तातडीनं भरीव मदत करण्याची मागणी यावेळी विरोधकांनी केलेली आहे. नागपूरमध्ये Solar Explosive कंपनीच्या स्फोटाचे अधिवेशनात सुद्धा पडसाद पडल्याचं पाहायला मिळालं.
काल जी दुर्घटना झाली ज्यामध्ये 9 व्यक्ती मृत्युमुखी पावले, तो माझ्या मतदारसंघाचा प्रश्न आहे. सर्वात पहिल्यांदा दुर्घटना झाल्यानंतर अर्ध्या तासात मी पोहोचलो तिथे, 3 तास तिथे होतो. त्यामुळे याच्याबद्दल सविस्तर माहिती मला द्यायची आहे, त्याच्यामुळे सविस्तर चर्चा याच्याबद्दल झाली पाहिजे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कामगारांचा आक्रोश होता अध्यक्ष महोदय. ज्या पद्धतीनं कामगारामध्ये त्या कामगारांची पिळवणूक केली जाते त्याच्याबद्दलचे प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. आणि ज्या पद्धतीने राज्य शासनाने 5 लाख रुपये जाहीर केले, कंपनीने 20 लाख रुपये जाहीर केले, 20 लाख रुपयामध्ये बिचारे 9 लोक मेलेत, एकाला 20-20 लाख रुपये देऊन कंपनी याच्यातून या अशा पद्धतीनं पळवाट काढू शकत नाही. त्यामुळे या कामगारांना प्रति कामगारांना 50 लाख रुपये त्या कंपनी सोलर कंपनीने दिले पाहिजे. पण याच्या बाबतीत सविस्तर
ठीक आहे, ठीक आहे.
चर्चा या बाबतीत होणं अतिशय गरजेचं आहे अध्यक्ष महोदय.
या मजुरांचा खून केलाय त्यांनी. 302चा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे त्या मालकावर. कोण लागून गेला हा मालक? कशाला संरक्षण? आणि देशाच्या संरक्षण जिथे स्फोटके तयार होतात, जिथे संपूर्ण दारुगोळा तयार होतो, आणि अशा ठिकाणी कंत्राटी मजूर, अनस्किल्ड लेबर त्या ठिकाणी लावले जातात अध्यक्ष महोदय. अनस्किल्ड. काल दोन्ही उपमुख्यमंत्री जाऊन आले, आम्ही पण जाऊन आलो तिथे. हा फार गंभीर विषय आहे, यावर चर्चा व्हावी अशी आमची विनंती आहे अध्यक्ष महोदय. नागपुरामध्ये तो इको सेन्सिटिव्ह झोन आहे, हा वेगळा विषय आहे. 4000 कामगारांच्या डोळ्यात अश्रू आहे तिथे, त्यांना कुठल्याही प्रकारचं संरक्षण नाही, त्यांना जबरदस्तीनं शोषण केल्यासारखं अधिक काळ लाभवलं जातं, त्यांना त्यांची पिळवणूक केली जाते, छळवणूक केली जाते आणि डबल डबल शिफ्टमध्ये काम करून गेलं जातं. त्यांच्या डोळ्यात झापड येतं तरी त्यानंतर नाही, एक शिफ्ट संपली आमच्याकडे ऑर्डर आहे, पुन्हा दुसऱ्या शिफ्टमध्ये लगेच जा. हा सगळा प्रकार काय अशा ठिकाणी, एक्सप्लोजिव्हच्या ठिकाणी, हे अत्यंत गंभीर आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून या संदर्भात चर्चा व्हावी, स्थगन तर आम्ही दिलाय, पण तुम्हाला विनंती आहे, नागपुरात जिल्ह्यात घटना घडली, नागपुरात हे अधिवेशन आहे, त्यामुळे हे बसतंय, आपण यावर चर्चा सुरू करावी अशी माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय.